सध्या आपण आता इथं बाळूमामाच्या मंदिरापाशी बरं का. तुम्ही आता हे बघू शकता, हे माझ्या पूर्ण मागच्या पूर्ण पब्लिक आहे आणि माझ्या पूर्ण भावाला पूर्ण ट्रॅफिक झाले. हे बघा, इथं आपल्या बाळूमामाचं मंदिर आहे. तुम्ही आता हे बघू शकता. सध्या आपल्या बाळूमामाचा आज आपण जास्त करून भावानो आणि बघा भाऊ, आणि बघा, हा आणि बघा भावाला आता आपण इथं पूर्ण गर्दी आहे. तुम्ही आता बघू शकता. हे बघा, म्हणजे माझ्या मागच्या ना पूर्ण पब्लिक भावाला पुरा जाम झाले. तुम्ही आता हे बघू शकता. हे बघा, म्हणजे भावाला एवढं ट्रॅफिक झालं इथं. बाळूमामाची ही जगाच्या मालकाची गर्दी, म्हणजे आपल्या बाळूमामाची गर्दी आहे पूर्ण. तुम्ही आता हे बघू शकता. बघा, आता माझ्या पाठीमागं माझ्या पुढच्या पण दाखवलं काय विषय आहे, तर तुम्ही आता बघू शकता. आता बाळूमामा इथं आलतो, तर तुम्ही आता बघू शकता. हे बाबा इथं भेटला बरं का. तर साईडला गाडी आहे. मित्रांनो, आपल्या मामाला आपल्या ब्लॉग मध्ये घ्या. तर आता तुम्ही बघू शकता. हे बघा, म्हणजे दर्शन आलं तुमचं, दर्शन आलं. लाईन एवढी लाईन लागली, लांब लाईन तुम्ही दर्शन तरी कसं करणार, त्यात काय विषय नाही. पण बाबांना सगळ्याला आतुरता आहे, म्हणजे एकच आतुरता आहे की बाबा दर्शन मला सुद्धा भेटलं पाहिजे. तर मित्र जरा खुश झाला बरं का, त्याला ब्लॉग मध्ये घेतले असतं. तर भावाला भेटला आपल्याला. तर लाईक करा, लाईक करा, लाईक करा, आशीर्वाद पाहिजे. जाऊ का? चला. तर भावाला तुम्ही आता बघू शकता, मित्र जरा खुश झालाय. तर विषय असा की आता माझ्या पुढच्या साईडला पूर्ण लाईन आहे. हे बघा, म्हणजे पब्लिक मला आता वाटतंय आपण पण घ्या घ्यायला काय विचारतो भावाला, पण सगळ्यांना घेऊ. तुम्ही तर बघू शकता, कमीत कमी भावाला 1-1.5 किलोमीटर लाईन असेल. ते बघू शकता. एवढी जाम गर्दी आली ना मित्रांनो, तर मला कॅमेरा पण धरता येत नाही. एवढी जाम गर्दी आली ना, तुम्ही आता हे बघू शकता. हे बघा, तर भावाला भावा दर्शन आपलं झालं नाही, तर आपण चाललो होतो. भावाला तुम्ही आता हे बघू शकता. हे बघा, आपल्या म्हणजे बाळूमामाच्या मंदिरासाठी भावाला एवढी इथं गर्दी आली. हे म्हणजे आता हे आपल्या पुढं बाळूमामाचं मंदिर आहे. आणि भावानो इथं बघा, आता हे म्हणजे पूर्ण या साईडला पूर्ण लाईन आहे मित्रांनो. म्हणजे वाटतं 1-2 किलोमीटर ते लाईन असेल बाळूमामाच्या मंदिराची. आणि इथं आपल्या बाळूमामाचं मंदिर आहे. ते भावानो ही कुठल्या स्लॉटची वगैरे लाईन नाही, म्हणजे आपल्या लाईन आहे, ते आपल्या बाळूमामाची लाईन आहे. तुम्ही आता हे बघू शकता. सध्या आता आपल्याला गर्दी तिकडं थोडंसं आता तिथं दर्शन घेता येत नाही. मित्रांनो, तुम्ही आता इथून बघू शकता. हे बघा, बघू शकता. हे बघा, तर पब्लिक आपल्याला सपोर्ट करते बरं का बऱ्यापैकी. प्रत्येकाला वाटते आपण म्हणजे मोठा युट्यूबर आहे असं भावना काय सगळं होईल, आपण मोठा युट्यूबर तुमचा आशीर्वाद आहे. तर मित्रांनो, कमीत कमी 1-1.5 किलोमीटर लाईन येईल. तर एवढी लाईन भावना आता तरी कधी लागली नाही आणि आताही पहिल्यांदा एवढी लाईन लागू लागली. तर भावना तुम्ही आता हे बघताय बघा, म्हणजे एवढ्या दर्शनासाठी सगळं पब्लिक, पूर्ण पब्लिक भावानं वाट बघतोय बाळूमामाच्या दर्शनाची की बाबा आपला दर्शन आता भेटेल मग भेटेल. पण काही सगळे आता लाईन मध्ये एवढं सगळं जाम झालंय सगळं ट्रॉफिक. आता भावानं लाईन लय लांब लागली आहे, 1-1.5 किलोमीटर लाईन आहे. तर आपल्याला हे भेटेल बरं का, कारण की दुपारपासून लाईन लागली एवढी. हा, दुपारपासून नाही. तुझं दर्शन झालं नाही झालं, कारण की लय लांब लाईन लागली आहे, अजून लाईन झालंच नाही. हा, चला तर भावाला आपला त्यांनी विचारलं बघा, लाईन किती लांब लाईन लागली आहे. तर आता तुम्ही आता हे बघू शकता. भावाला तुम्ही आता बघू शकता, हे बघा, इथे आपल्या बाळूमामाची आरती आहे. तर आता आपण मस्त आरती बिरती घेणार आहे. आता आपण भावाला आरती घेतली. तुम्ही आता हे बघू शकता, हे बघा भावाला इथे एवढी गर्दी आली ना, आता हे बघू शकता, हे बघा, म्हणजे एवढा भावना आपल्या यात्रेत सुद्धा एवढी गर्दी असेल तर एवढ्या भावना आपल्या बाळूमामाच्या मंदिरापुढे गर्दी आहे. हे बघा, म्हणजे एवढं खतरनाक काम आहे इथं. आता हे बघू शकता, हे बघा भावना पूर्ण पब्लिक जाम झाले, म्हणजे पूर्ण पब्लिक इकडे आहे. भावना एक वैशिष्ट्य आहे बाळूमामाच्या मंदिराचं, प्रत्येक म्हणजे भावना प्रत्येक आमुशाला इथं 1-1.5 किलोमीटर लाईन लागते. तुम्ही आता हे बघू शकता, हे बघा, हे बाळूमामाचं मंदिर आहे. आता आपलं बाळूमामाचं दर्शन झालं नाही, होत नाही.
अरे काशीलिंग कुठे आहे?
हा?
काशीलिंग कुठे आहे?
असं नाही घेऊ माहित. नाही घेऊ माहित. कॅमेरा झूम करतो. हे बघत आहे बघा, हे म्हणजे पूर्ण लाईन आहे. म्हणजे भावना ही लाईन 1-1.5 किलोमीटर साधारणतः म्हणजे असेल आरामात, काय विषय नाही. तुम्ही आता बघू शकता, त्या पूर्ण ते जिथं खंबा आहे ना तिथपर्यंत पूर्ण लाईन आहे. म्हणजे बाळूमामाची बाबांना लाईन आहे दर्शनासाठी. म्हणजे एवढी दर्शन इथं म्हणजे लांब लांब माणसं आलेले आहेत बरोबर मित्रांनो. तुम्ही आता बघू शकता ही लाईन भावाला म्हणजे पहिल्यांदा एवढी लांब लाईन लागली 1-1.5 किलोमीटर. तर म्हणजे लाईन असते पहिल्यांदा, तर काय विषय नाही. यावेळी जी लाईन लागली ना ही सगळ्यात मोठी लाईन आहे. तर आता हे बघा, तर भावांनो तुम्ही आता हे बघता, हे बघा, म्हणजे एवढं जबरदस्त आहे भावांनो इकडं, म्हणजे खतरनाक काम आहे ना. म्हणजे पब्लिक सकाळ भावांनो इथं वाट बघते बाळूमामा दर्शनाची, त्यांना दर्शन अजूनपर्यंत काय मिळलं नाही. आता हे बघू शकता, हे बघा.
त्यान मेंढ्या केल्या पैद ब पैद ब पैद. हा रुद्राचा अवतार थोर ह्यो राहतो आदमापुरा, उधळून भंडारा हा ज्ञानगंगेची अमृतधारा.
बोला की.
रेशमी फेटा, रेशमी फेटा, रेशमी फेटा मस्त की त्याला सोन्याची किनारे, दिसे रूप मनोहर, नजारा तेज तलवारे. बाळू मामा बैदल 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 हो, मेंढ्या गेल्या पैदल पैदल पैदल.
की भावना एवढी लांब लाईन लागली. मित्रांनो, पुन्हा आता भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये. तर चला.